नमस्कार मैत्रिणींनो, हे बघा मकर संक्रांति स्पेशल तिळाची चिक्की किती छान खुसखुशीत झाली आपली. तुम्ही बघू शकतात, हाताने अलगद तुटत आहे ती, एकदम क्रिस्पी कुरकुरीत झालेली आहे आपली चिक्की. तर चला तर मग आपण बघूया असं साहित्य आणि कृती करायला घेऊया. तर मी इथे 1 कप तीळ घेतलेत आणि आपण एकदम छान मंद आचेवर छान भाजून घेऊया. मी इथं भाजते तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का. लगेच आत्ताच्या आत्ता लगेच ताबडतोब तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. तर इथं मी मंद आचेवर छान भाजून घेतच आहे. हे भाजतायत तोपर्यंत मी एका प्लेटला तूप लावून घेते, म्हणजे आपण जी चिक्की काढणार आहोत ना त्याच्यावर चिटकणार नाही, अलगद निघून येईल. आपण एकदम छान ह्याला सगळ्या प्लेटला लावून घेऊया. मस्त आपली चिक्की तयार होते. हे बघा, मी इथे छान असं लावून घेतलं आहे. तर आपण तीळ बघूया आपले. तर हे बघा, आपले तीळ छान भाजलेत. एक 5 ते 10 मिनटं तडतडेपर्यंत तीळ भाजून घ्यायचे. तर मी आता हे एका प्लेटवर काढून घेते. आणि मी इथे 1 कप गूळ घेतला आहे. 1 कप तीळ आणि 1 कप गूळ दोन्ही समप्रमाणात घ्यायचं. तर मी इथे 2 टेबलस्पून पाणी घेत आहे. म्हणजे गुळाला आपण थोडंसं पाणी टाकलं ना की ते वितळायला पण सहज सोपं जाईल आणि आपली चिक्की पण एकदम छान होईल. तेव्हा आपण हे छान एक उकळी येऊ देऊया याला. पूर्ण आपला गूळ वितळला की आपण नंतर पुढची प्रोसेस करायला घेऊया. मी इथे तूप टाकले, थोडंसंच तूप टाकले मी इथे. आपण लागल्यानंतर परत थोडंसं टाकूया. तूप टाकल्याने ना आपल्या चक्कीला एकदम छान चव येते आणि चमकसुद्धा, शायनिंग खूप मस्त येते आपली चिक्की. त्याच्यामुळे तुम्ही आवर्जून याच्यामध्ये तूप टाका. हे बघा, आपण छान हलवून आपण हे एक उकळी येऊ देऊया याला आणि परत थोडंसं तूप ॲड करू. हे बघा, मी आता थोडंसं परत तूप टाकले आणि छान मी हलवून घेते. आपण याला परत 5 मिनटं छान याची चाचणी करून घेऊयात.
हे बघा, आता आपली चाचणी झालेली आहे. एक वाटीमध्ये मी पाणी घेते आणि त्याच्यावर टाकून बघते की आपली चाचणी कितपत झालेली आहे. हे बघा, आता मी टाकून घेतले. नाही, आपली अजून तर काही झालेली नाही आहे. गोळा होतोय पण तो कडक गोळा झालेला नाही आहे. परत मी याला 1-2 मिनटं अजून असंच शिजवून घेते. आम्ही आधी काचेची वाटी घेतली होती ना, तर मी आता स्टीलची वाटी घेऊन दाखवते तुम्हाला, कारण काचेच्या वाटीमध्ये एवढा आवाज येणार नाही. मी आता हलवते आणि मला असं वाटतंय की हे झालं आहे. मी परत वाटीमध्ये घेऊन दाखवते तुम्हाला. तुम्ही बघू शकता शायनिंग वगैरे किती छान आलेली आहे त्याला. तर आपली तिळाची चिक्कीचा पाक तयार झालेला आहे. मी परत तुम्हाला दाखवते, तुम्ही ऐका आवाज पण. हे बघा, हे असं कडक एकदम दगडासारखं नाही म्हणता येणार, पण कडक कडक असं वाजलं ना की आपलं समजायचं की झाले. आता यापुढची प्रोसेस आपल्याला खूप पटपट करायची आहे. मी ते एक चिमूट म्हणजे 2 चिमूट मी बेकिंग सोडा टाकते, किंवा आपला खायचा सोडा असेल तरी काही हरकत नाही टाकायचा, त्याच्यामुळे आपली चिक्की एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत होईल. तर मी ते तीळ टाकून घेते, अर्धे तीळ टाकते मी आणि हलवून घेते. परत सगळे तीळ टाकून एकजीव करून घेते मी. आता आपण हे प्लेटवर काढून घेऊयात. याच्यानंतर सगळं पटपट करायचं आहे आपल्याला, कारण ते थंड झालं तर परत स्प्रेड होणार नाही, काही नाही. तर मी ते पटकन एक प्लेटमध्ये टाकून घेते. जी प्लेट आपण तूप लावून तयारी केली होती ना, त्याच्यावरच टाकून आपण पटापट करून घेऊया. हे हाताने जर भाजत असेल तर आपण एक वाटीवर तूप घ्यायचं आणि त्यांनी छान पसरवून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे पटापट पटापट आपण छान पसरवून घेऊया, म्हणजे आपल्याला हाताला पण चटका बसणार नाही आणि पटकन होऊन जाईल. परत तूप लावायचं आणि परत हे करून घ्यायचं. आणि आपलं हे बघा आता झालेलं आहे. तर हे थोडंसं गरम आहे ना तोपर्यंतच आपण ह्याच्या वड्या पाडून घेऊया. एकदा ते थंड झालं ना की आपली चिक्की कडक होईल आणि आपल्याला वड्या अजिबात पाडता येणार नाही. जसं आहे ना तसंच खावं लागेल आणि वेगवेगळ्या आकाराच्या वड्या होऊन जातील. त्याच्यामुळे एकसारखं येण्यासाठी थोडंसं कोमट आहे ना तोपर्यंतच त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या. हे बघा, मी अशा पाडता आहे ना, तशाच तुम्ही सुरणी किंवा पिझ्झा कटर असतो ना त्याने पाडल्या तरी चालतं. हे बघा, अशा इक्वली छान पाडून घ्यायच्या वड्या. गरम गरम आहे तोपर्यंत पटापट पाडून जातात. एकदा थंड झाल्या की मग नंतर नाही पडत ते.
तर मी इथे छान हे बघा, थोडंसं आता कडक झालं तर पाडायला मला अवघड जाते. तर बघा, आता एकदम थंड झालेले आहे, किती अलगद निघतं तुम्ही बघू शकता. हे बघा, एकदम छान सोनेरी कलर आलेला आहे त्याला. गूळ चांगला जर तुम्ही काळा गूळ जर घेतला ना तर चवीला पण छान लागतो आणि दिसायला पण आपली चिक्की लाडू एकदम छान होतात. हे बघा, किती सहज तोडल्या जातं हे. इथे आता मुलं पण मध्ये मध्ये करतायत. <laughs> तर आपण हे सगळं तोडून घेऊया. हे बघा, शुभ्रा पण आलेली आहे आणि ती मागते ते म्हणून एकदम छान असं तोडून घेऊ आपण. हे बघा, मध्ये मध्ये करते ती. तर अलगद छान आपले लवकर केले ना म्हणून तुटत आहे. देशभू मला एकदम छान होत आहे. हे बघा, इथं पण देत आहे आणि आपण सगळे आता तोडून घेऊया. हे बघा, किती छान आपण झालेले. मी तुम्हाला एक तोडून पण दाखवते. हे बघा, किती छान कुरकुरीत आणि खुसखुशीत आपली तिळाची चक्की तयार आहे. तर तुम्ही नक्की करून बघा आणि मला माझ्याशी शेअर करा, कमेंटमध्ये सांगा. हॅपी संक्रांत.